नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. देवांना रात्री आणि देवघरातील दिवा आणि घंटी रोज धुणाऱ्यांनी हे काळजीपूर्वक ऐका. घरातील देवघरातील दिवा आणि घंटी रोज धुतल्यास नकारात्मक परिणाम होऊ शकतात, कारण ते पूजेसाठी पवित्र मानले जातात आणि त्यांना नियमितपणे स्वच्छ करणे आवश्यक असते, पण धुवून नाही. पवित्रता. देवघरातील दिवा आणि घंटी यासारख्या साधनांना पूजेसाठी पवित्र मानले जाते, त्यामुळे त्यांना नियमितपणे स्वच्छ करणे आवश्यक असले तरी रोज धुवून घेणे योग्य नाही. नकारात्मक परिणाम. काही लोक मानतात की रोज धुवून घेतल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते, ज्यामुळे घरात वाद आणि कलह होऊ शकतात. स्वच्छता. देवघरातील दिवा आणि घंटी यासारख्या साधनांना नियमितपणे स्वच्छ करण्यासाठी त्यांना कोरड्या कपड्याने पुसून घेणे किंवा हलक्या साबणाने धुवून घेणे योग्य आहे. धूप आणि उदबत्ती. देवघरात दिवा आणि घंटी लावण्यासोबतच नियमितपणे धूप आणि उदबत्ती जाळल्यास घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते असे मानले जाते. तसे पाहता देवांना स्नान सकाळी घालण्याची पद्धत आहे आणि असावी, कारण स्नान घालणारा व्यक्ती स्वतः सकाळी स्वच्छ निर्मळ अंगाने असतो, त्यामुळे देवपूजा ही आस्थेने केली जाते. पण हरकत नाही जर पूजा करणारी व्यक्ती संध्याकाळी स्वतः स्नान करून देवांना स्नान घालण्यासाठी मनापासून तयार असेल तर काही हरकत नसावी. त्यामागे त्या व्यक्तीचा हेतू महत्त्वाचा समजावा. फक्त पंचामृत, दूध आदी साहित्य न वापरता फक्त शुद्ध पाणी, गंगाजल समजून पूजा करावी व 8 वाजेनंतर आरती न करता घंटी वाजवून कापूर प्रज्वलित करून सर्वांचे नाम घेऊन ओम शांती असे 3 वेळा म्हणावे आणि लगेच तात्काळ नैवेद्य समर्पित करावा किंवा साखर ठेवावी. रात्री 8 नंतर पूजा करू नये. अगदी रोज जमत नसेल तर महत्त्वपूर्ण तिथी, वार पूजा करावी व इतर दिवशी फक्त धूप, दीप, नैवेद्य दाखवून नमस्कार करावा. काहीच हरकत नाही, पण क्षमा मागावी. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.